शक्तिपीठ महामार्गाला विरोध करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरात पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यानंतर पोलीस प्रशासनानं आंदोलनात सहभागी झालेल्या तब्बल चारशे जणांविरोधात गुन्हे दाखल केले. खरं तर शक्तिपीठ महामार्गामुळे हजारो शेतकऱ्यांच्या जमिनीवर गदा येणार आहे. यालाच तीव्र विरोध करत सोमवारी कोल्हापूर जिल्ह्याच्या विविध भागातील शेतकरी एकत्रित आले होते. तर कोल्हापुरात राष्ट्रीय महामार्गावरील पंचगंगा पूल परिसरात झालेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक तब्बल दोन तास ठप्प झाली होती. शक्तिपीठ महामार्गामुळे पर्यावरणाचं मोठ्या प्रमाणावर ऱ्हास होणार आहे. राज्यभरातील कित्येक एकर सुपीक शेती या महामार्गामुळे बाधित होणार आहे. तर मुख्यतः अल्पभूधारक शेतकरी यामध्ये भरडले जाणार आहेत. तरीही शेतकऱ्यांचा विचार न करता गरज नसताना हा मार्ग महामार्ग लादला जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होतोय. त्यामुळेच या रास्ता रोको आंदोलनाला शेतकऱ्यांसह महिला वर्गाची मोठी उपस्थिती होती. काही झालं तरी एक इंचही जमीन सरकारला एक महामार्गासाठी घेऊ देणार नाही अशी भूमिका या आंदोलनावेळी शेतकऱ्यांनी घेतली होती. तर या आंदोलनानंतर शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात राजू शेट्टी, माजी आमदार ऋतुराज पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे नेते रवी इंगवले आणि विजय देवणे, माजी आमदार राजू बाबा आवळे यांच्यासह चारशे आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. प्रशासनानं यापूर्वीच या भागात बंदी आदेश लागू केला होता. आंदोलनापूर्वीच राजू शेट्टी यांच्यासह दहा ते पंधरा पदाधिकाऱ्यांना नोटीस बजावण्यात आल्या होत्या. मात्र तरीही आंदोलन सुरू ठेवण्यात आलं होतं. शेतकऱ्यांनीही आंदोलन करून बंदी आदेशाचं उल्लंघन केल्यानं ही कारवाई करण्यात आली. दरम्यान या प्रकल्पावरून राज्यभरात मोठा वाद सुरू असून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ड्रीम प्रोजेक्टपैकी एक हा महामार्ग असून शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेता सरकारची पुढील भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.